महिलांवरील अत्याचार थांबवा, महिला राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे आंदोलन. बदलापूर येथील शाळेत दोन तीन वर्षांच्या बालिकांवर झालेल्या लैंगिक अत्याचाराच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट धुळे जिल्हा व ग्रामीण महिला पदाधिकारी व कार्यकर्त्यांतर्फे धुळे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आले. यावेळी महिला पदाधिकाऱ्यांनी आपली प्रतिक्रिया देताना सांगितले की बदलापूर येथील एका शाळेत तीन वर्षाच्या बालिकेवर झालेल्या लैंगिक अत्याचाराच्या घटना अत्यंत गंभीर असून या घटनेमुळे पीडित बालिकांचे आणि त्यांच्या कुटुंबियांचे जीवन संपूर्णपणे प्रभावित झाले आहे. दोन लहान मुलींवर लैंगिक अत्याचार झाला. या घटनेने केवळ पीडित व्यक्तींना तर संपूर्ण समाजाला धक्का बसलाय. अशा प्रकारच्या घटनांमुळे समाजात अस्वस्थता व चिंता वाढली. या प्रकरणी घटनेतील दोषी व्यक्तीवर तातडीने कडक कायदेशीर कारवाई करण्यात यावी, तसेच त्यांच्या सुरक्षिततेची सर्व आवश्यक उपाययोजना करण्यात याव्यात. अशा घटनांच्या विरोधात जनजागृती मोहिमेची अंमलबजावणी करावी. असे न झाल्यास राष्ट्रवादी काँग्रेस यापुढे तीव्र प्रकारे आंदोलन करेल, अशी प्रतिक्रिया त्यांनी यावेळी दिली. याप्रसंगी प्रदेश सरचिटणीस संदीपदादा बेडसे, प्रदेश अध्यक्ष सयाजी ठाकरे, धुळे जिल्हा ग्रामीण अध्यक्ष जितेंद्र मराठे, महिला धुळे जिल्हा ग्रामीण अध्यक्ष उषाताई पाटील, धुळे जिल्हा युवती अध्यक्ष हिमानी वाघ, जयश्री देसले, वंदना पाटील, चंद्रकला बोरसे, स्नेहलताताई सोनी, चेतना पाटील, कविता माळी, संगीता पाटील, अनिता पाटील, छायाबाई पावरा, शोभाबाई पावरा, लताबाई पावरा, गिरीश नेरकर, हेमराज राजपूत, दत्तू पाडवी, भूषण पाटील, गोकुळ पाटील, अनुराज शेजवळ आदी उपस्थित होते.
हिमानी गोविंद वाघ, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट जिल्हाध्यक्ष. आज आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाच्या वतीने सर्व महिला व युवतींतर्फे आदरणीय कलेक्टर साहेबांना निवेदन करायला आलो आहे की जी सतरा ऑगस्ट रोजी बदलापूर येथे दोन मुलींवर जे अत्याचार झाला आहे त्या संदर्भात निवेदन द्यायला आलो आहे. मुळात ही घटना घडली त्या घटनेचा गुन्हा नोंदवायलाच ह्या पोलीस प्रशासनाने बारा तास लावले, तर ह्या घटनेला एवढा वेळ वेळ लागतो कसं काय? गृहमंत्री काय करतायत? अशी जर घटना घडते आहे तर त्या नराधमाला तात्काळ फाशीची शिक्षा व्हावी अशी आमची विनंती आहे. हा छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे, बाबासाहेब आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे आणि त्या महाराष्ट्रात अशा घटना घडतात. जवळपास गेल्या पंधरा दिवसांपासून अनेक घटना घडत आहेत. ही अत्यंत निंदनीय घटना आहे आणि त्यावर जर तुम्ही एखाद्या नराधमाला भर चौकात फाशीची शिक्षा द्या, पुढच्या कोणत्याच व्यक्तीच्या नराधमाची अशी हिंमत होणार नाही की कोणत्या मुलीवर बलात्कार करायची. म्हणून मी आदरणीय गृहमंत्र्यांना, मुख्यमंत्र्यांना सांगते की तुम्ही ही लाडकी बहीण योजना चालू केलेली आहे महाराष्ट्रात, त्यांनी आमचा पंधराशे रुपये देऊन तुम्ही आमचं आम्हाला अजून कुबडं कुबडं करता आहेत, पण तसं नको आहे. आम्हाला साथ द्या, आम्हाला हिंमत द्या, आमच्या सुरक्षितेची तुम्ही जबाबदारी घ्या. कुठे आहे सुरक्षा? पंधराशे रुपयांनी आमची सुरक्षा होत नसते. तुम्ही या नराधमाला फाशीची शिक्षा द्या, अन्यथा जर तुमच्याकडून हे होत नसेल तर गृहमंत्री तुम्ही तात्काळ राजीनामा द्या, अशी आमची विनंती आहे. धन्यवाद.